नमस्कार, शासन जी आर यूट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस बाबत आताची मोठी बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचारी वेतन त्रुटी निवारण समितीबाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक तीन बारा दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन आदेश निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन आदेशानुसार नमूद करण्यात आले आहे की सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबत विविध न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेल्या रिट याचिकेच्या अनुषंगाने न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबतची शिफारस करण्याकरिता वेतन त्रुटी निवारण समिती स्थापन करण्यात आलेली आहे. सदर समितीच्या कामकाजाकरिता मंत्रालयीन संवर्गातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्या सेवा सहा महिने अथवा समिती आपला अहवाल सरकारला सादर करेपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल त्या तारखेपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन आदेशानुसार मंत्रालयीन संवर्गातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्या सेवा कालावधीकरिता दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत मुदत देण्यात आलेली होती. सदर मुदतवाढ दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी संपुष्टात आलेली आहे. तर सदरच्या आदेशानुसार वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसच्या कामकाजाकरिता अधिग्रहित करण्यात आलेल्या मंत्रालयीन संवर्गामधील चार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सेवा कालावधीस प्रशासकीय कारणास्तव दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन जी आर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.